अनंत टी देई रिफ्रेश हमी.
त्याचप्रमाणे आताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मतांनी मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदारमुळे मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुमचे सर्वांना तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवलीत तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील ते असतील, त्यांना सांगायला अभिमान वाटावं, या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्यांनाही वाटत त्यांनाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, तेही पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला हवा आणि त्याचा आनंद रवी चव्हाणनी तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेरच्या. यातले काही चित्र आहेत ते आपण पहा. आमच्या जिल्ह्यात काय आहे, आमची देवस्थानं कशी आहे, आमचा समुद्र कसा आहे, त्याच्या बाजूला ग्रीनरी कशी आहे, आमच्या आयलंड कशा आहेत सुंदर. जगातल्या अनेक आयलंडची प्रशंसा, कौतुक किंवा पर्यटक इथून जातात आपल्या देशातून आयलंडवर राहायला, पाहायला. पण आमचे बघा किती आहे, देवगडचा दाखवलाय की. आता आमचं लक्ष म्हणजे रवी चव्हाण, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं, आम्ही पायाभूत सुविधा अतिशय दर्जेदार बनवलेल्या आहेत, याहीपेक्षा दर्जा सुधारू. जे इथे दिसतं ते लोकांच्या संसारात, घरात दिसायला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करणार, हा प्रयत्न करणार. लोकांची आर्थिक स्थिती सुधारावी, दरडोई उत्पन्न वाढावं, बेकारी असू नये, समृद्धी या जिल्ह्यात यावी. एकही घर जिल्ह्यात असं असता कामा नये की ज्या घरात चूल पेटली नाही. ही परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. तुमचं सहकार्य पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.